सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. झाला का सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता? आज एकटा झालो रानात मी. आईला म्हणलं नको आता रानात, तू बस घरी. 2-3 दिवस पाऊस पडल्यामुळे का नाही सगळं किचकिच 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 झाले रानात. हो बा, सगळीकडे बघा बघा कसं झाले रस्ता. चला म्हणलं एक फेरफटका मारून यावं. येताना असं आलो डांबरी रस्त्याकडनं आलो इकडून, जाताना शॉर्टकट आहे मधनं, तिथनं जातो. बघावं जरा म्हणलं कसे आहे मका. 2-4 दिवस झालं. मागचं 2 व्हिडिओला तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला. बादशाचा, ते बादशाचा म्हणतोय बा, नातूचा पोरगं गेलं आता त्या दिवशी, काढायचं लक्षातच नव्हतं गडबडीत, केव्हा गेलं माहितीच नाही. इकडं आलो चक्कूच्या पट्टीत, बघू इकडं कसं लय गवत झालं बा. दबकत दबकत चालावं लागते रानात. इकडे चक्कूचं जरा वळले ते, पाऊस असून सुद्धा का नाही जरा वळले असं आहे बघा. चालायचं म्हटलं की अवघड आहे. थांबा दाखव हे चक्कूची झाडं. धनुरा बघा किती झालाय सगळा, धनुराच धनुरा झालाय. 2-3 वेळा रोटरलं होतं. पाऊस पडल्यावर असा अवस्था होतीच रानाची. आता तिकडं काही जात नाही, लय अडचण आहे बाबा. हे चुकाट्याचं घोरपड बिरपड काहीतरी निघलं म्हणजे एकटाच आहे आज, पळायचं कळायचं नाही. चला खाली बघून येऊ आता काळ्या रानात. चांगलं इकडं बघ मका त्यांची तर पिवळी पडली. कोण काका तिथं आहे जरशी राखा लागले. ऊन आज 8 दिवसात ऊन बघायला लागले आहे का, दिसतंय ऊन पडलं बघा आता जरा. सिटीतल्या लोकांना तर बघायला भेटतच नाही पुणे मुंबईच्या. तरी इथं माळ रानावर जास्त काही ताप नाही. खाली काळ्या रानात लय चिखल असते, चालता येत नाही अजिबात. आलो बाबा आपल्या मकाकडं. चला बघूया आज जाऊन आता कणस केवढी झाली ती. ही अरे देवा काय लागला, कडक ऊन पडायला लागले. एकच 10 सेकंदच ऊन येऊन जाते बघा. दिसलं का? आले बघा, येतंय जाते येतंय जाते आहे का.
बघू. बारीक झाली, अशी झाली ती कणस, अशी झाली ती बघा कणस. इकडं वर जरा बरडाकडं इकडं खांबाच्या वर असे झाले, एवढी एवढी लागली ती कणस. इथं तर अजून एवढंच आहे. केवढं आहे पिलू बघू, केवढं कणीस आले छोटंसं. आयन कांबळे माझा भाचा आहे, त्याला पिलू म्हणतोय आम्ही लाडानं. बघतोय माझा व्हिडिओ टीव्हीवर बघतोय तिकडं बाहेर देशात तैवानला. हे बघा सुबोध, सुबोध कांबळे माझा बारका भाचा, आयनचा छोटा भाऊ आहे सुबोध. ते सुद्धा लय छान आहे पोरगं. आयन कांबळे ब्लॉग्स म्हणून टाका यूट्यूबवर, तुम्हाला बघायला भेटेल. तिकडे बाहेर देशात असते ते, लय गमत करते पोरगं. रोज व्हिडिओ कॉल असते. आता रानात आल्यामुळे काय केला नाही, नाहीतर घरी गेलं की असं तास तासभर व्हिडिओ कॉल असते माझा भाच्याचा. इकडे बघा डबल कणस आहे ती बघा इथं, इथं एक आणि इथं एक. एक तर आता तर एवढं दिसले डबल कणीस, अजून कुठं आहे का बाबा. इकडं तर सिंगल सिंगलच आहे ते. हे लहानपणी हे असलं आहे ना याचं मकाचं दाढी मिशा करायचो आम्ही <laughs> पोरं पोरं. पात्र्याची भाजी खायला चांगली आहे, पण आता खाऊ वाटत नाही रानातलं, काही पण फिरलेलं असते नको वाटते. तुम्ही कोण पात्र्याची भाजी खाता का? कमेंटमध्ये सांगा मला, माझे लाडके सबस्क्रायबर. खांबाच्या पलीकडे जावं लागतं तिकडं मला. इकडं बरीच आहे म्हणायचं अजून. हळूहळू हळू सगळीकडे लागा लागली ती कणसं, सगळीकडे लागलेली आहे ती. इकडं पण लागली, बारकी होती आता झाली ती मोठी बाबा. इकडं इथं मोठी, एवढं छोटंसं आहे. काय लागले रे शर्टला, पडलं बघा ऊन. किती दिवसातनं सूर्य बघायला भेटलाय, 8 दिवस तर झालं बाबा ऊन बघितलं नाही. हा दिसतंय का? इकडं इकडं लय दाट मका आहे, पण इकडं लय डेंजर डेंजर मका आली. डेंजर डेंजर म्हणजे बाबा माझ्या वर पतूर आहे. कणसं पण दाखवतो तुम्हाला का? हो केवढी टिपरे टिपरे कणसं आहे त्या. माझी ईत बसवते, एक ईत एक ईत 4 बोटं <laughs> वरी दाढी. <laughs> आवाज जरा मगा धरण आवाज बारीक येत होता, आता जरा थोडा मोठा यायला लागलाय. तब्येत जरा डाऊन आहे, जरा घट आहे रान अजून, तरी पण चिखल आहे लय. चिखलात तिकडं काहीच जात नाही बाबा. हो मस्त आहे, उंचचे उंच आहे, मोठी कणसं झाली ते आता. आता जे माझे सबस्क्रायबर आहेत नेहमीचे त्यांना तर माहीत आहे आपलं जाणं येणं असतंय घरातून शेतात, शेतातून घरी, ते बघत असतात. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल तर माझ्यासोबत मित्र म्हणून जोडू शकता. त्यासाठी काय नाही, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्हाला याचं पैसे अजिबात द्यावं लागत नाही. काय होतं माहिती आहे का, आता खेड्याकडचे जे लोक आहेत मोबाईलमध्ये आता व्हिडिओ बघताय तुम्ही, तर सगळ्यात मोठा गैरसमज काय माहिती आहे का, की एखाद्याच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपलं बँक खात्यातनं पैसे कट होते का काय? तसं नसतंय. सबस्क्राईब केलं म्हणजे काय, फक्त आमच्यासारख्या यूट्यूबरचं, आता मी काय एवढा मोठा यूट्यूबर नाही, छोटासा यूट्यूबर आहे आपला, गावात राहतोय, शेतात येतोय, तेवढंच माझं आपलं खरं खुरं आयुष्य दाखवतोय, तुमच्यासोबत शेअर करतोय गोष्टी, चांगलं वाटतंय मला, आवड आहे मला. सबस्क्राईब केलं तर येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहते, बस, बाकी काय नाही. आणि लाईक केलं म्हणजे जरा थोडं यूट्यूबला सिग्नल जातं की चांगलं आहे, बरेच लोक बाबा याचा व्हिडिओ बघतात ते आणि ऊन पडलं, त्याच्यामुळं नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. जर आवडत असेल तर. मी काय तुम्हाला फोर्स करत नाही की बाबा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन <laughs> दाबा, लाईक करा, तसं काय नाही. एक मित्र म्हणून मी तुमच्याशी गोष्टी शेअर करतो आणि जोडायचं असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, येणारा व्हिडिओ तुम्हाला भेटत जाईल. चला तुम्हाला डायलॉगमध्ये बोलून दाखवू जरा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर असं डायलॉग माझी <laughs> ॲक्टिंग करायला आवडते, पण ॲक्टिंगचं काय काम नाही, आपलं खरं खुरं आयुष्य दाखवणंच ह्याच्यातच मजा आहे. गावाकडे जरा शांत वातावरण असतंय, चांगलं आहे. ऊन पडलं, ये जा ये जा करायला लागले, ऊन जरा थोडं रखरख व्हायला लागले, आज पाऊस येईल काय की बहुतेक. चला असू दे आता. मग बघितलं तर तिकडं काय खालीच जात नाही, इकडून लय गवत आहे. त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघितलं मी, आईन मी गेलतो, लय अडचण आहे आज, एकटा आलो आहे आज, त्याच्यामुळं जायला काय नाही, पण उगाच पाय दुखतं तिकडे चिखलात, परत चपलीला चिखल लागलं की उचलून परत जावं तिकडं, त्यापेक्षा चला आता. आता वर काय करू, आता इथनं मकतनं जाऊया. आणि जाता जाता तिथं आमच्या काकूची तुरी पण आहे, तूर खायची, तूर तूर आहे का काय, कशाच्या शेंगा लावल्या त्या. चल म्हणलं होतं काकूला, पण काय आली नाही, दमते लय ती बिचारी आमची काकू. आपण जाऊन बघू माळावरनं जाता जाता तुरी दाखवतो आणि तसंच जाऊया घरी. चला बघू आता माळावर काय आपल्या.
खालनं माळावर जाताना का गोगल गाय दिसले, पण जरा बघू याला डवचून, जिते आहे का काय आहे का जिते हाय यो कसं होतंय बा.
आहे का? गेले बघा आतमध्ये. अरे बिचारीला उघड डोचलं बघा, चालली होती व्यवस्थित. शंख बघा, शंख. थांबा जरा फोकस करून दाखवतो. हे बघा, त्याच्या आतमध्ये हालायला लागले. हे बघा, सिटीतल्या लोकांनी बघितले असेल का नाही माहीत. हलती बघा, असू दे बिचारीला.
खालनं त्या तिथनं असा रस्ता आहे, तिच्यापासून असा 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 माळावर जायचं. चला आता बघू माळावर जरा तुरी बघू, तूर तोरण काय तर उडीद आहे काय की बघू आता तिथं. बघा आलो आता माळ रानावर. इथं आहे तूर, तूर मूग, तूर मूग आहे, उडीद आहे का आहे मला माहीत नाही, माझ्या लक्षात नाही. आता तुम्हाला दाखवतो कशाच्या शेंगा आहे त्या मला सांगा एवढ्या.
ही कशाच्या शेंगा आहे तेव्हा चांगला फोकस व्हायला लागला कॅमेराचा. कशाच्या शेंगा आहे त्या कोणाला माहिती आहे बाबानो, बंधू आणि भगिनीनो, कमेंटमध्ये सांगा ही कशाच्या शेंगा आहे त्या. हो का, दिसते काकू पण आता खुश होते एवढं. तिला म्हणलं होतं डिटेलमध्ये दाखवतो शेंगा तुमच्या कशा आल्या त्या. बघा किती छान आहे. कशाचं आहे सांगा. मुंगळा पण फिरायला लागला त्याच्यावर. कोणत्या जातीचा मुंगळा आहे काय माहिती, नवीनच मुंगळा आहे एक. बघा काळा पांढरा मुंगळा.
ही का आहे ही पण माहीत नाही मला काय आहे. रानात येतोय खरं पण माझ्या लक्षात नाही आता ही कशाची शेंग आहे. तूर, उडीद, मूग चांगला आलाय. नानीने एकदम 8 दिवसामध्ये ह्याच्यातलं सगळं गवत काढले, स्वच्छ स्वच्छ केले रान. आहे का पाय बुडायला लागले तिथं.
इथं पण आले बघ. आहे का आहे जरा सांगा मला.
जरा मधोमध घेऊन दाखवतो. एकच इथं मकाचं ताट आले. <laughs> उडीद आवाज येते का नाही माहीत नाही, लय वारं सुटले, पाय बुडायला लागले. माळावर सुद्धा चिखल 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 झालाय. थांबा जरा मध्ये मध्ये जातो, जरा मध्ये जाऊन दाखवतो. एकच मिनिट हा. आलोय आता मध्यभागी. चांगलं एकदम स्वच्छ केलंय बघा नानी आमच्या. हो दिसतंय बघा कसं दिसतंय, स्वच्छ चांगलं दिसायला लागले बघा काकू माळावर. मला तर काही येणं होत नाही,
सदा तुम्हाला पण दाखवणं होते आणि आमच्या सबस्क्रायबरला सुद्धा दाखवणं होते. पडलं बघा ऊन,
लय उकडायला लागलं असं एका रेषेत दिसायला.
मला असलं काय खाऊ वाटत नाही. रानातलं घे, शेंगा खा, कुठं कणीस भाजून खा, हुरडा खा. होय हाय, शेतात काम करतो खरं आहे, पण खाण्याचा अजिबात शौकीन नाही मी. आवाज केवढा येते तुम्हाला माहीत नाही, वारं सुटलेले. चला आता जरा ढगाळ वातावरण आहे, जावं लागेल घरी. जाण्या अगोदर जरा अजून एक तिथे एक आहे बाबा, मकाचं ताट आहे दिसायला लागले. अहो तिथं दिसलं, इथं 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 आहे. सिनेमॅटिक दाखवतो, सिनेमॅटिक. हे बघा कसं दिसतंय. एक फोटो काढून बघतो इथं. चला थंबनेलसाठी फोटो काढला, <laughs> चांगला आलाय. थंबनेलला बघून तुम्हाला कळेल. आता जाऊया घरी आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र. काळजी घ्या, पावसाचं बाहेर निघू नका. भजी बिजी करून खावा पावसात, चहा प्या मस्त, पकोडा भजी. भेटूया परत. Bye bye.